तुमची कागदपत्रे जाणून घ्या. Know your documents. Driving licence. Ritu scooty खूप छान चालवते. स्कूटीमुळे मुलांना शाळेत नेणं, परत घेऊन येणं, ऑफिसला जाणं हे तिच्यासाठी खूप सोयीचं होऊन जातं. आतापर्यंत लायसन्स नसतानाही रितू स्कूटी चालवत होती. घराच्या आसपास पोलीस कशाला पकडायला येतील असं तिचं म्हणणं होतं. पण एकदा तिच्या स्कूटीच्या धक्क्याने एका व्यक्तीला दुखापत झाली आणि गोष्ट पोलिसांपर्यंत पोचली. तेव्हा कुठे रितूला तिची चूक उमगली. चला, Driving License म्हणजे काय आणि ते का आवश्यक आहे हे आज आपण रितूसोबतच पाहूया. भारतात कोणतेही वाहन चालवण्यासाठी वैध Driving License आवश्यक आहे. भारत सरकारच्या क्षेत्रीय परिवहन कार्यालयातून RTO मधून हे लायसन्स जारी केलं जातं. लायसन्स कायदेशीररित्या महत्त्वाचं कागदपत्र आहेच, पण रस्ते सुरक्षा, ड्रायव्हरची ओळख आणि रस्त्यावरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी सुद्धा ते आवश्यक आहे. वाहन चालवता येणं हे आवश्यक असं कौशल्य आहे आणि त्याचबरोबर नोकरीच्या संधी देणारं साधनही आहे. तुमचं वय 18 वर्षांपेक्षा जास्त असायला हवं. विना गिअरची दुचाकी चालवण्याचं लायसन्स हवं असेल तर वयाची 16 वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही ते काढू शकता. भारताच्या काही राज्यांमध्ये मात्र वयाची अट वेगवेगळी आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या राज्यातल्या RTO विभागातून योग्य माहिती जरूर घ्या. पर्मनंट किंवा पक्कं लायसन्स मिळण्यापूर्वी लर्नर्स लायसन्स मिळवूनच वाहन चालवायला शिकावं लागतं. लर्नर्स लायसन्समुळे वाहन चालवायची परवानगी मिळते आणि रस्ते सुरक्षा नियमांविषयी जागरूकताही निर्माण होते. त्यानंतर टेस्ट पास झाल्यावर पर्मनंट लायसन्स दिलं जातं. लर्नर्स लायसन्स कसं बनवायचं? RTO किंवा ड्रायव्हिंग स्कूलच्या मदतीने लर्नर्स लायसन्ससाठी नोंदणी फॉर्म घ्या. त्यात सगळी माहिती लक्षपूर्वक भरा आणि आवश्यक कागदपत्र जोडा. वयाचा पुरावा म्हणून Aadhaar card, ration card, PAN card, passport किंवा जन्म दाखला यापैकी कोणत्याही एका कागदपत्राची प्रत. पत्त्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदार कार्ड, वीज बिल किंवा पाणी बिल आणि सोबत पासपोर्ट आकाराचा फोटो. तुम्ही स्वतः RTO ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म सोबत सगळी कागदपत्र जोडून नोंदणी करू शकता. फी भरा, एक टेस्ट द्या आणि तुमचं लर्नर्स लायसन्स मिळवा. बहुतेक राज्यांमध्ये लर्नर्स लायसन्स नोंदणीच्या दिवशीच मिळतं. लर्नर्स लायसन्स तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेही मिळवू शकता. त्यासाठी sarathi.parivahan.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जा. स्वतःची नोंदणी करा किंवा अकाउंट उघडा. मगच तुम्ही लॉग इन करू शकता. त्यानंतर सर्व्हिसेसमधून लर्नर्स लायसन्स हा पर्याय निवडा. अर्ज नीट भरा.
ओळखपत्र, वयाचा आणि पत्त्याचा पुरावा तसंच फोटो अशा सर्व कागदपत्रांची स्कॅन केलेली कॉपी अपलोड करा. ऑनलाईन फी भरा आणि टेस्टसाठी तारीख व वेळ निवडा. लर्नर्स लायसन्सची टेस्ट RTO ऑफिसमध्ये जाऊन द्यावी लागते. या टेस्टसाठी गाडी चालवून दाखवावी लागत नाही. लर्नर्स लायसन्स असेल तर रस्त्यावर वाहन चालवून ते शिकण्याचा अधिकार मिळतो. पण वाहन चालवताना पर्मनंट लायसन्स असलेली व्यक्ती सोबत असणं आवश्यक आहे. तुम्ही ज्यांच्याकडून गाडी चालवायला शिकता त्यांच्याकडूनच वाहतुकीचे नियम समजून घ्या. तुम्हाला स्वतःला गाडी चालवता येईल तेव्हा तुम्ही टेस्टची तारीख आणि वेळ ऑनलाईन निवडा. प्रत्यक्ष RTO मध्ये जाऊन टेस्ट द्या. टेस्ट पास झाल्यावर तुम्हाला पर्मनंट लायसन्स मिळेल. वाहनाच्या प्रकारानुसार ड्रायव्हिंग लायसन्सचं शुल्क आणि नियम ठरतात. प्रत्येक राज्याचे नियम वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या राज्याचे नियम नीट माहीत करून घ्या. लायसन्स कोणत्याही राज्यातलं असलं तरी भारतभर वाहन चालवायची परवानगी त्याद्वारे मिळते. विना लायसन्स वाहन चालवणं बेकायदेशीर आहे आणि असं केल्यास कायद्याचं उल्लंघन होऊन तुम्हाला अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. ड्रायव्हिंग लायसन्स बनवून घ्या आणि सुरक्षित ड्रायव्हिंगसह रस्ते वाहतुकीचे नियम पाळून प्रवास करा. ड्रायव्हिंग लायसन्स संबंधित कोणत्याही सेवांविषयी माहिती मिळवण्यासाठी अधिकृत वेबसाईट आणि ॲपची मदत घ्या. Parivahan Seva portal, state transport department website, M Parivahan by NIC, Sarathi by NIC. तुम्ही टोल फ्री क्रमांकावरही कॉल करू शकता +91 120 492 5505. स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन्स बनवा आणि विना लायसन्स कोणतंही वाहन चालवू नका.